તમારું નામ કહો.
मी Dnyaneshwar Sukhdev Patel, चौपाळे, राहणार मुक्काम पोस्ट चौपाळे. माझी जमीन ओ शिवारमध्ये होती. सहा एकर केळी लावलेली होती. त्याला सहा लाख खर्च झाला होता जानेवारी महिन्यामध्ये. तोही निघाला नाही. दोन रुपये सांगितलं किलो या, ते तरी पण आले नाही. म्हटलं व्यापारापर्यंत दोन रुपये प्रमाणे.
त्यांनी किती दिले?
त्याने या- यायचे ते दीड रुपये पण सांगितले होते, तरी आले नाही ती. त्यांनी स्वतः आणि पाहायला पण ये- आले, ते फिरून जायचे.
याला किती अ, तोडणीसाठी किती खर्च केला?
आता तोडीसाठी तीस हजार.
मागच्या वर्षी किती भाव मिळाला होता?
मागच्या वर्षी दोन अडीच हजार रुपये, दोन हजार सतराशे असा भाव होता. शेतकरी आहे, सरकारने शेतकऱ्याकडे लक्ष द्यायचे, शासनाने. हे काय चाललं आहे असं चालणार नाही आणि शेतकरी को कितपर्यंत आता मोतला कोवामध्ये असं झालं आहे आता.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.